Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी yogesh gadge, आपल्या जुन्नर तालुक्यातला आपल्याच मातीतला एक कलाकार. आजपासून 25 जुलैपासून धाप हा चित्रपट आपल्या नारायणगावच्या, फक्त आणि फक्त नारायणगावच्या लक्ष्मी सिनेप्लेक्स या थिएटरमध्ये प्रदर्शित झालेला आहे. रोज 12 ते 3 या वेळेत हा चित्रपट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आधी आपल्या पोस्टरवरती 6 ते 9 ही वेळ मेन्शन होती, पण काही कारणास्तव आपल्याला फक्त 12 ते 3चा हा शो उपलब्ध आहे. तर मायबाप रसिक प्रेक्षकांनो, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्या थिएटर मालकांनी फक्त आपल्यासाठी म्हणून हे सहकार्य केलेलं आहे, तर आपण 12 ते 3 याच वेळेत येऊन हा चित्रपट पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. दुसरा शो उपलब्ध होईल की नाही याची मला शाश्वती नाही, म्हणून आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ही वेळ आणि शोचा टायमिंग समजेल आणि आपण सर्वांनी थिएटरला येऊन हा सिनेमा पाहावा, हीच कळकळीची विनंती. आता कालच Premiere शो झाला, त्याचा व्हिडिओ पहा. धन्यवाद.
वने साहेबांना विनंती, आपण पुढे यायचे. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते धाप या चित्रपटाचा असणारा पहिला शो या ठिकाणी आपण करत असताना आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी गणरायाला साकडं घातलं जात आहे की खरं तर इथून पुढच्या काळामध्ये योगेश दादा आपण या ना पुढे. योगेशच्या आयुष्यामध्ये कधी विघ्न येऊन देऊ नकोस अशी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, उद्योजक सचिन दादा शेलोत, केशव काका डोंगरे साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ह्या पहिल्या शोचा असणारा, अर्थातच या ठिकाणी आपण हा पहिला शो आज रिलीज होतोय आणि त्या निमित्ताने हा शुभ मुहूर्तावरती आपण सगळेजण उपस्थित, सर्वांचं स्वागत. असणारे असिस्टंट डायरेक्टर असतील, संगीत देणारे मान्यवर असतील, स्पॉटवरती वेगवेगळे असणारे सगळे सहकारी, आज त्यांचं सगळ्यांचं यश आहे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गणेश पूजन केलं जात आहे. विनंती आहे
तू पुढे बबन दादा.
योगेशाच्या वडिलांना विनंती आहे आपण पुढे यायचे. आईंना विनंती आहे, मंगलताई आपण पुढे या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अंधारातून तेजाकडे जात असताना एका दिव्याची साथ हवीची, त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष योगेश दादांनी फार मोठा संघर्ष केला आहे. त्याच्या अनेक छोट्या छोट्या असणाऱ्या वेबसिरीज सोशल मीडियावरती वेगवेगळ्या माध्यमातून पाहिल्यात आणि आज प्रत्येकाचं स्वप्न असतं की एक मोठ्या स्क्रीनवरती एक दिवस माझाही चित्रपट दिसावा आणि अशा संघर्षामधून हा इथपर्यंतचा प्रवास आणि खरं त्या अर्थानं आत्ता सुरुवात झाली कुठेतरी मोठ्या स्क्रीनवर आल्याच्या नंतर. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या असणाऱ्या शुभेच्छा या ठिकाणी योगेशबरोबर आहेत आणि मान्यवरांनी या ठिकाणी केलेलं सहकार्य, प्रत्येक एक लहान जबाबदारी स्वीकारणाऱ्या प्रत्येक मान्यवरांचा आज धन्यवाद असेल. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि माझी विनंती आहे मान्यवरांनी समोरच थांबायचे, स्क्रीनच्या समोर थांबायचे, खाली बसण्यासाठी कोणी जाऊ नये अशी विनंती असेल.
गणपती बाप्पा
मोरया, बोला मंगलमूर्ती
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आलेल्या सर्व मान्यवरांचं प्रथम मी स्वागत करतो. माझ्या विनंतीला मान देऊन आपण इथे हजर झालात. खरं तर मी तितका मोठा नाही की माझ्या शब्दावर तुम्ही यावं, पण माझे कष्ट आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचे कष्ट जे तुम्ही सोशल मीडियाला व्हिडिओ पाहिले असतील, माझ्या विनंतीला मान देऊन आपण सगळे इथे आलात, आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. खरं तर चित्रपट बनवण्यासाठी अफाट मेहनत घ्यावी लागली आणि याचं श्रेय सगळ्यात आधी अतुलदादांच्या आधी मी माझा मित्र आहे जुबेर पटेल याला देईन. कारण ज्यावेळेस मी हा चित्रपट सुरू केला होता, एक लघुपट म्हणून मी याची सुरुवात केली होती आणि यासाठी पहिले 8,000 रुपये जे उसने दिले होते ते जुबेर पटेल या माझ्या मित्राने दिले होते. तो इथे उपस्थित आहे, त्याला मी आवर्जून बोलवले, त्याने पुढे यावं अशी विनंती करतो. हा लघुपट म्हणून सुरू झाल्यानंतर वेगवेगळे मार्ग निघत गेले आणि मग भेटले अतुलदादा जगताप.
त्यांनी मला विचारलं की तुला कुठेतरी पाहिलंय ऑफिसमध्ये, आम्ही WNSमध्ये काम करत असताना. तर मी त्यावेळेस यूट्यूबवरती वगैरे शॉर्ट film करायचो. म्हटलं तुम्ही काहीतरी माझी क्लिप वगैरे पाहिली असेल, मी आता असा असा चित्रपट करतोय. तेव्हा दादा म्हणाले की काय असेल तर मला सांग, इंटरेस्ट आहे. पण आपली शिवनेरीची जन्मभूमी आणि जुन्नरची जी आहे ती बेईमान नाही, प्रामाणिकपणे नेहमी आपण काम करतो. तसंच मी दादांना म्हटलं की तुम्ही आधी जेवढा चित्रपट झाला तेवढा पहा, तुम्हाला आवडला तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, माझी काही अशी जबरदस्ती नाही आहे. दादांनी चित्रपट पाहिला आणि पाहिल्यानंतर लगेच ते म्हणाले की आपण हा चित्रपट पूर्ण करू. दादांनी सहकार्य केलं म्हणून हा चित्रपट पूर्ण झाला आणि खरंच त्यांचे आभार आहेत. त्याचबरोबर चंद्रकांतजी मोरे, ज्यांचे बिग विजन चेन मार्केटिंगची कंपनी होती, त्यांनीसुद्धा मला सहकार्य केलं होतं. अभिजितजी पवार आहेत माझे मित्र, त्यांचे सहकार्य. तेजसजी लोंढे आहेत रूममेट, जे मी पुण्यात असताना संघर्ष चालू होता त्यावेळेस त्यांनीच मला एक वर्ष कुठल्याही प्रकारचं रूम भाडं न घेता मला आधार दिला, म्हणून मी तिथे पुण्यात सर्व्हाइव्ह करू शकलो. तर ह्या सगळ्या मंडळींमुळे मी आज इतका मोठा आहे. आई वडिलांचे सुद्धा आभार, त्यांनी कधी म्हटलं नाही की तू हे करू नको ते करू नको. सगळ्यात आधी त्यांचे उपकार आहेत की त्यांनी मला नेहमी मोटिवेट केलं की तुला जे करायचे ते कर, फक्त आधी आपल्या पोटापाण्याची सोय कर. म्हणून मी माझं शिक्षण BSc chemistry मार्फत मॉडर्न कॉलेजला केलं आणि त्यानंतर या क्षेत्राकडे वळालो. मी नवीन निर्माते किंवा film मेकर असतील त्यांना सांगेल की मी ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळेस मला पूर्ण माहिती नव्हती, नॉलेज अर्धवट होतं, आपल्याकडे तशी सुविधा नव्हती. पण आज जर या क्षेत्रात कुणाला आपल्या भागातून पुढे जायचं असेल तर लागणारी सर्व माहिती, सगळं मार्गदर्शन मी माझ्यामार्फत करेल. कारण माझा 10 वर्षाचा हे सगळं माहिती होण्यासाठी काळ गेला, तो तुमचा आता फक्त 10 मिनिटं जाईल, त्याची माहिती मी तुम्हाला देईल. तर दुसरी गोष्ट आहे की विक्रांतदादा खैरे आपल्या थिएटरचे मालक, मी यांच्याकडे आलो, म्हटलं दादा मला माझ्या कलाकारांसाठी एक Premiere शो ठेवायचा आहे. त्याचबरोबर पुढची प्रस्तावना टाकली की तुम्ही थिएटरला सिनेमा लावू शकता का. त्यांनी ट्रेलर वगैरे बघितलं आणि त्यांनी होकार दर्शवला. त्यांचे लाख मोलाचे आभार की मी जे स्वप्न 10 वर्ष उराशी बाळगून होतो त्यांच्यामुळे ते आज साकार होतंय. त्यांनी पुढे यावं, त्यांना सगळेच ओळखतात पण मला वाटतं त्यांनी यावं.
विकी भाऊ या.
विकी भाऊ thank you. तर हा सगळा प्रवास होता आणि आज तो शेवटी पूर्ण होतोय. आपल्या आलेल्यांचं सर्वांचं स्वागत, सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत, आपल्या मार्फत चॅनलच्या मार्फत सर्व जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, त्याचबरोबर आपल्या पुणे जिल्ह्यापर्यंत या चित्रपटाचं नाव हवं हीच माझी सदिच्छा आहे. धन्यवाद. त्याचबरोबर सचिन भाऊ गवळी, ज्यांनी मला पहिल्यांदा शॉर्ट film पाहिल्यावर सांगितलं की योग्या हे भारी झालंय, तू चित्रपट कर, आणि मग चित्रपटासाठी पुढे प्रयत्न सुरू झाले. दादा या.
जय शिवराय.
जय शिवराय.
नमस्कार.
ते गुच्छ दिला होता त्यांना.
सर्वांना जय शिवराय. धाप चित्रपटाच्या निमित्तानं या ठिकाणी Premiere शोच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित माझे मार्गदर्शक आदरणीय देवदत्तजी निकम साहेब, दुसरे मार्गदर्शक आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब, तिसरे मार्गदर्शक माऊली शेठ खंडागळे, श्रीरामभाऊ गाडवे असतील उपस्थित, सचिन भाऊ शलोत, केडे अण्णा सरोदे, निमगाव सावेचे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे.
दे रे बाळा, हा दे पुढे दे.
चित्रपटाचे निर्माते अतुलदादा जगताप, योगेशचे आई वडील आणि सगळं कुटुंबीय, सचिनदादा गवळी, उपस्थित सगळे पत्रकार बंधू आणि भगिनी, उपस्थित सगळे प्रेक्षक.
हे घ्या मामा, पुढे.
खरं तर आता जो योगेशने प्रवास सांगितला का 10 वर्षाचा, चित्रपटाचं नाव धाप आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात धाप लागतेच आहे, कारण हे धावपळीचं युग आहे, धावपळीचं जग आहे. आणि धावपळीच्या जगात जेव्हा जेव्हा धाप लागते, प्रत्येकजण तो पेच प्रसंग त्या ठिकाणी फेस करत असतो, कुठलं आलेलं संकट त्या ठिकाणी सामोरं जात असतो. आणि योगेशनी जवळजवळ मला वाटते 10 वर्ष वाट पाहिली. मला खरं तर विशेष वाटतंय की एवढा चांगला चित्रपट, एवढी सगळी चांगली टीम, परंतु 10 वर्ष लागली, खरं तर शोकांतिका पण आहे. परंतु मला धन्यवाद द्यायचे आमचे विक्रमदादा खैरे, ज्या थिएटर मालकांनी खरं तर ज्यावेळेस योगेशनी विनंती केली, विक्रमने लगेच सांगितलं की आपल्या तालुक्यातला पिक्चर आहे, तू लगेच आपल्या थिएटरला सुरुवात कर. खरं तर विक्रांतचे या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देतो. आलेला सगळा प्रेक्षक वर्ग, योगेशने फार मेहनत केली. मी योगेशला खरं तर मराठी चित्रपटातला मी खरं तर आमिर खान समजेल. त्याचं कारण असं, मी 2-3 दिवसापूर्वी पाहिलं, हाच अभिनेता आणि मांजरवाडीला पोस्टर चिटकवत होता, तिकडं प्रत्येक गावागावात पोस्टर चिटकवत होता, वाडी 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 वस्तीत पोस्टर चिटकवत होता. अभिनेता असलेला माणूस स्वतः पोस्टर चिटकवतोय. मला आठवण झाली आमिर खानच्या जो जीता वही सिकंदर चित्रपटाची. त्यावेळेस आमिर सरांना आपण सगळ्यांनी पोस्टर लावताना मुंबईत पाहिलं. तेच आमिर खान आज कुठल्या कुठे गेले, एक मोठे अभिनेते झाले. आणि खरं तर ही कलावंतांची भूमी आहे, ही आमची तमाशा पंढरी, कला पंढरी. या कला पंढरी सगळ्या चित्रपटाची सगळी जी टीम आहे त्यांचं मी मनापासून स्वागत करत असताना खरं तर एखादा कलाकार किती मोठ्या पदावर जाऊ शकतो, खरं तर हे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंच्या आपण रूपातून पाहिलं. परंतु योगेशने केलेला जो संघर्ष आहे, योगेशची जी जिद्द होती, आणि आपण पाहिलं की युट्यूबच्या माध्यमातून त्याने अनेक स्ट्रगल केला. युट्यूबला पण अनेक त्यांनी शॉर्ट फिल्म्स, वेब सिरीज, बऱ्याचशा गोष्टी ज्या काय नाविन्यपूर्ण आणल्या, खरं त्या कलाकाराचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. आणि योगेश सोबत अभिनेत्री किरणजी शेजाळ असतील, त्यांचे सगळे सहकारी असेल, यांचं पण मी या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. आणि आईवडिलांना एकच आता विनंती असेल, आता त्याच्या आयुष्यात खरोखरची हिरोईन आणा, 10 वर्ष संघर्ष केलाय.
परंतु धाप चित्रपटाला खरं तर आपल्याला एकच करायचं, आता इथं पत्रकार बंधू म्हणून आवर्जून सांगतो की प्रत्येकाने आपल्याला आपले मित्रपरिवार असेल, आपले नातेवाईक असेल, आपल्या गावागावात असेल, आपल्याला फक्त एकच सांगायचं की नारायणगावच्या चित्रपटगृहात, नारायणगावच्या थिएटरला हा चित्रपट सुरू झालाय, सगळ्यांनी आवर्जून जाऊन पाहावा की आपल्या आयुष्यातील आपण 2-3 तास जे देतो आपल्या कुटुंबाबरोबर, आपल्या मित्रपरिवाराबरोबर, एक वेगळा मनोरंजन खरं तर या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा आपल्या शिवजन्मभूमीतील, हा जुन्नर तालुक्यातील चित्रपट आहे, हा आपल्या योगेशचा चित्रपट आहे, आपल्या घरातला चित्रपट आहे. म्हणून सगळ्यांनी आवर्जून जाऊन एवढा निरोप आपल्या प्रत्येकाच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला नक्कीच द्यावा, जेणेकरून आपल्या ह्या चित्रपटाला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळेल. योगेशने जी काही मेहनत केली ते आपल्या या पडद्यावर आता नक्कीच आपल्याला दिसणार आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने योगेशच्या ह्या चित्रपटासाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज धाप पिक्चरच्या उद्घाटनासाठी आप्तेष्ट नातेवाईक मित्रमंडळी इथं उपस्थित झालात, त्याबद्दल योगेशचा मामा म्हणून मी सर्वांचं आभार मानतो. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. अगदी माझ्या गाडीमळ्यात तो त्याचं बालपण गेलं. पहिलीपासून त्याला नाटक किंवा एकांकिका करण्याची खूप आवड आणि त्याच वेळेला मला वाटलं होतं का हा मुलगा पुढं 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 जाऊन खूप मोठा चांगला प्रोड्युसर होईल. त्याप्रमाणे आज त्याची पाऊलवाट चालू झाली आहे. मी त्यासाठी त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो. जय योगेश.
आमच्या निमगाव सावा गावाचे सुपुत्र आणि माझे मित्र बबननाथा गाडगे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं त्यांचा एक अतिशय हरहुन्नरी आणि लाडका मुलगा योगेशने आज एक नवीन चित्रपट सुरू केला धाप नावाचा. त्याचं आज प्रकाशन आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर हे कुटुंब आमच्या गावामध्ये राहत असताना अतिशय संघर्षमय जीवन या कुटुंबाच्या वाट्याला आलं. बबनदादांनी आयुष्यभर त्या ठिकाणी कष्ट केले, काळ्या आईची सेवा केली आणि योगेशचा मामाचं गाव नारायणगावच्याच परिसरामध्ये असल्यामुळं योगेश हा लहानपणापासून शिक्षणासाठी इकडंच राहिला. नंतर उच्च शिक्षणासाठी तो पुणे या ठिकाणी गेला. जन्मभूमी जरी त्याची निमगाव सावा असली तरी कर्मभूमी त्यांनी नारायणगाव आणि हा परिसर त्या ठिकाणी निवडली आणि एक अतिशय चांगला प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला निमगाव सावा गावामध्ये. आणि आमच्याकडे जे छोटे मोठे कार्यक्रम होतात, मग सप्ताहाचा कार्यक्रम असेल किंवा अन्य काही कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमाच्या त्या ठिकाणी शूटिंगसाठी तो मला स्वतः फोन करायचा आणि मला सांगायचा, पवारसाहेब आपल्या गावामध्ये सप्ताहाचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी मी येतो आणि कीर्तनाचं शूटिंग त्या ठिकाणी मी करतो, तुम्हाला आवडलं तर मला त्या ठिकाणी ऑर्डर द्या. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या कीर्तनकारांचं जे शूटिंग करून कधी मग चाल म्हणणारे असतील, कधी मृदुंगवादक असतील, कधी श्रोत्यांसमोर त्या ठिकाणी सगळे वेगवेगळे त्या ठिकाणी अँगलमध्ये ते त्या ठिकाणी दाखवण्याचं काम अतिशय चांगलं त्या ठिकाणी केलं. आणि त्याची मनापासून पहिल्यापासून इच्छा होती की एखादा चित्रपट क्षेत्रामध्ये आपण जावं, त्या ठिकाणी आपलं करिअर करावं. श्री हरिभक्तपरायण बजरंग महाराज आंधळे त्यांचे त्या ठिकाणी नातेवाईक पण आहेत आणि जवळचे त्याचे मार्गदर्शक पण त्या ठिकाणी आहेत. आणि आज त्यांनी या प्रयत्नामध्ये आज धाप चित्रपटासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. खरं तर सुरेश भाऊ, तुम्ही सांगितलं आपल्याला जीवनामध्ये धाप लागते, पण हा चित्रपट रिलीज व्हायला सुद्धा योगेशला धाप लागली, 10 वर्षे गेली. पण हरकत नाही, 10 वर्षे गेली. तू सांगितलं की 10 वर्षाचा अनुभव मी एखाद्या समोरच्या व्यक्तीला 10 मिनिटामध्ये सांगू शकतो, परंतु तू दुसऱ्याला सांगणं आणि स्वतः अनुभवणं याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे आज तुझं हे छोटंसं काम जरी आज असलं तरी उद्याच्या भविष्य काळामध्ये निमगाव सावा गावचा, जुन्नर तालुक्याचा एक नाव या महाराष्ट्राच्या पटलावरती नेण्याचं काम तुझ्या हातून नक्की होणार आहे याचा मला विश्वास आहे. आणि आता सुरेश भाऊ, तुम्ही सांगितलं की आता आईवडिलांना पण तुम्ही सल्ला दिला की त्याची पुढची तयारी पण करा, ती आम्ही करून ठेवलेली आहे. योग्य वेळी आम्ही तुम्हाला नक्की त्या ठिकाणी सांगू. आणि तयारी पण अशी असणार आहे की त्याला त्याच्या पुढच्या व्यवसायामध्ये सुद्धा त्याची मदत होईल, अशाच पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत. योगेश, अतिशय चांगलं काम तू केलं, तालुक्याचा निमगाव सावा गावाचं नाव तू त्या ठिकाणी आज रोशन केलेलं आहे. तुला तुझ्या पुढच्या आयुष्यामध्ये जी जी स्वप्न तू पाहिलेली आहेत ही सगळी स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होत, अशाच शुभेच्छा या निमित्ताने मी आपल्याला देतो. अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलीत. आमच्या निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शिवजन्मभूमी या मातीतील आपला एक सहकारी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा पोरगा निर्माता झाला आणि त्यांनी धाप नावाचा चित्रपट निर्माण केला आणि त्याचा आज Premiere शो होतोय. प्रथमतः योगेशला, त्याच्या सगळ्या टीमला आणि या चित्रपटाला मी माझ्या वतीनं मनापासूनचं शुभेच्छ चिंतितो, शुभेच्छा देतो. खरं तर तो काळ चेअरमन मी जिल्हा परिषद सदस्य होतो. बबनदादा माझे खूप चांगले मित्र. खरं तर बबनदादा काळ्या आईची सेवा करणारा माणूस. मुलाला शिक्षण देताना मामाकडे तो गाढवे परिवारामध्ये लहानचा मोठा झाला, शिवनेर विद्यालयात शिकला आणि उच्च शिक्षणासाठी पुण्याला गेला. मामाने अर्थात श्रीरामभाऊंनी सांगितलं की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. कलेची आवड मुळातच त्याच्यात लहानपणापासून होती आणि म्हणून तो त्या कलाक्षेत्राकडे ओढला गेला. मी जिल्हा परिषद सदस्य असताना एकदा तो भेटला. मला वाटतं भेटे अशी झाली होती की पाणी योजना निमगावची व्हायची होती, ती मंजूर केली होती आणि विहिरीला जागा नव्हती.
मला वाटतं दत्तू भाऊ किंवा किसन भाऊंनी सांगितलं की बबनदादाची विहीर आहे. बबनदादांनी ती स्वतःची विहीर गावच्या पाणी योजनेसाठी दिली आणि त्याच्याजवळच टाकी उभी राहिली आणि त्याच विहिरीचं मला वाटतं काम केलं. म्हणजे सामाजिक क्षेत्रात देखील बबनदादाचं खूप काम आहे. माणूस आता अत्यंत निगर्वी, मितभाषी आणि सज्जन, त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर लक्षात येते. पण त्यांनी जो फ्री हँड योगेशला दिला त्याच्या माध्यमातून पहिल्यांदा ज्या वेळेला चित्रपटाच्या बाबतीमध्ये आमची चर्चा झाली चेअरमन साहेब, त्यावेळेला तो म्हणाला की शॉर्ट film आपण तयार करतोय. नंतर त्याने मला त्याचा त्याच वेळेला म्हणजे साधारणतः 16 साली वगैरे तो ट्रेलर दाखवलेला होता. तो खूप मलाही भावला आणि त्याच्यानंतर त्याच्या लक्षात आलं किंबहुना हा चित्रपट होऊ शकतो. म्हणून त्यांनी मला सांगितलं की कुणी फायनान्सर मिळेल का, आणि त्याच काळात मला वाटतं नोटबंदी पण आली. काही लोकांना भेटण्याचाही प्रयत्न केला, परंतु तो काळच असा वाईट होता की त्या नोटबंदीच्या काळात खरं तर अशा वेळेला 2 नंबरचे पैसे देणारा एखादा माणूस मिळायला पाहिजे, पण ते आमचं बॅड लक की ते आम्हाला सापडला नाही. पुढे योगेशने खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे मेहनतीनं प्रचंड संघर्ष करावा लागलाय त्याला, आज इथं दिसतंय. पण मी योगेश तुला सांगेल की या संघर्षातूनच महाराष्ट्राच्या मातीत नागराज मंजुळे तयार झालाय आणि मला असं वाटतं की आपल्या जुन्नरमधून नागराज मंजुळे योगेशच्या माध्यमातून तयार होईल. संघर्ष केल्याशिवाय काय सहज मिळत नाही, संघर्ष केला तरच काहीतरी चांगलं मिळतं आणि संघर्षानंतर मिळालेलं यश हे निश्चितपणानं खूप चांगलं असतं असं मला वाटतंय. खरं तर मी म्हणेल की ॲक्टिंग आणि कुटुंब याचा काही संबंध नाही, पण योगेशला परमेश्वराने ती देणगी दिली आणि महाराष्ट्राच्या नाही तर या जुन्नरच्या मातीमध्ये अनेक ॲक्टर झाले किंवा अनेक भूमिका वठवणारे ज्या मातीत आपण आज उभे आहोत, विठाबाई भाऊमांग असेल, अशोकरावजी हांडे असतील, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, हे सगळ्या मंडळी अशी अनेक नावं घेता येतील. आणि ही तर तमाशा पंढरी, आणि त्यामुळे योगेशच्या नसानसामध्ये अभिनय भरलेला आहे आणि त्या अभिनयाला वाट करून देण्याचं काम त्यांनी केलं आहे. ज्या ज्या मंडळींनी खरं तर जगताप साहेब हा सातारकडचा माणूस, तसा काय अर्थार्थी संबंध नाही, पण काल परवा योगेशच्या पोस्टमध्ये वाचलं चेअरमन, ज्यावेळेला तो अत्यंत मी म्हणेल की डिप्रेशनमध्ये असताना या माणसाने फक्त चेहरा वाचला, अतुल साहेबांनी फक्त चेहरा वाचला आणि त्यांनी सरळ विचारलं तू काय अडचणीत आहेस का, असं सहसा घडत नाही. मग त्यांनी सांगितलं की बाबा असं असं आहे, तर ते म्हणाले की काय तसं असेल तर मी पैसे लावतो. इतकं सोपं नाही खरं तर. त्यांनी मगाशी तो जो अनुभव सांगितला, आपली माणसं उभं राहत नाही, पण अशा वेळेला सातारची गाद्या आपल्या कामाला आली जुन्नरच्या, हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. योगेशने सांगितलं तुम्ही लावताय पैसे, पण मी काय केलं ते बघा आणि मग पैसे तुम्ही मला मदत करा. खरं तर मी अतुलजींचं मनापासून आभार मानेल. जर कदाचित अतुलजी भेटले नसते तर कदाचित आपलं पुढचा सगळा प्रपंच राहून गेला असता. मी अतुलजींना मनापासूनचे धन्यवाद देतो. योगेश, तू हे काम केलंय, प्रचंड तसे आपल्यासाठी अनएक्सपेक्टेड काम आहे आणि हे उभं करणं तितकंसं सोपं नाही. एखादा चित्रपट निर्माण करणं, खरं तर तो कोणता नटरंग चित्रपट आपण पाहिला आणि त्याच्यामध्ये तमाशा उभा करताना किती त्याचा तमाशा होता तो ते आपण सगळ्यांनी पाहिलं. योगेशने कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची असताना देखील इतकं मोठं काम केलंय. योगेश, तुला सॅल्यूट आहे. आणि मी सगळ्या तालुक्यातील जनतेला, खरं तर माझे पत्रकार मित्रांना विनंती आहे, आपण इतर बाबतीमध्ये खूप प्रमोशन्स करतो, माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे, योगेश आपला मुलगा आहे, सामान्य कुटुंबातला मुलगा आहे, एक हाडाचा कलाकार आहे आणि त्यांनी निर्माण केलेली ही कलाकृती आपल्या तालुक्यात नाही तर आपल्या राज्यामध्ये पोहोचली पाहिजे, अशा प्रकारचं जाहिरात आपल्याकडून व्हावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला वाटतं की तुम्ही सगळी मातब्बर मंडळी आहात, आपले व्ह्यू जर पाहिले सगळ्यांचे तर खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे हे महाराष्ट्रात जावं, मराठी माणसांनी हा चित्रपट बघावा अशी माझी आपल्या सगळ्यांच्या मार्फत विनंती आहे. आम्ही देखील लोकप्रतिनिधी किंवा कुटुंबाचे जवळचे स्नेह म्हणून निश्चितपणानं त्यासाठी प्रयत्नशील राहू. योगेश, तुला मनापासूनचे धन्यवाद, तुला मनापासूनच्या शुभेच्छा आणि सगळ्या टीमला देखील मनापासून शुभेच्छा. या चित्रपटाचं खूप चांगलं बिझनेस व्हावा अशा प्रकारची शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
आज आपण सर्वजण आपणा सर्वांचे सहकारी योगेश बबनराव गाडगे निर्मित आणि त्यांची भूमिका असणारा धाप हा चित्रपट आणि त्याच्या Premiere शोच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झालात. सर्व कलावंतांचं, त्याला सहकार्य करणाऱ्या सर्व मित्रपरिवाराचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. चित्रपट निश्चितच ट्रेलर पाहिल्यानंतर आकर्षक आहे असं आपल्याला वाटतं. योगेश किती बोलका आहे काय, पण मला जो ट्रेलर पाहायला मिळाला त्याच्यात त्याची भूमिका ही मुख्याची आहे आणि जरी भूमिका ती जरी असेल तर त्याच्यामधूनच जे काय तो बोलणार आहे त्या भूमिकेतून हे आपण थोड्याच वेळामध्ये पाहणार आहोत. आपणा सर्वांना चित्रपट पाहण्याची खूप मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मुहूर्ताची वेळ 7:13 आहे. मी त्याला खूप खूप मनापासून शुभेच्छा व्यक्त करत असताना तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे की एक सामान्य कुटुंबामधील व्यक्ती ज्यावेळी एवढं मोठं पाऊल त्या ठिकाणी पुढं टाकतं तर त्याला झेलण्याची, पुढं नेण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. चित्रपट पाहिल्यानंतर आपण सर्वांनी एकच सांगितलं पाहिजे का खूप चांगला पिक्चर आहे, तर आपण सर्वांनी आवर्जून पाहावा, तर आपल्याला खऱ्या अर्थानं योगेशला आपण सहकार्य केल्यासारखं होईल. मी आपणा सर्वांच्या वतीनं आमचे सहकारी तेजसजी लोंढे असतील, संदेशजी वाघ असतील, जे योगेशचे मित्र आहेत, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो, आभार देखील मानतो आणि चित्रपटात आपणा सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Hare Krishna. मी प्रथमतः योगेश आणि योगेशची मम्मी, माझी बहीण मंगल हिला धन्यवाद देते, कारण आमच्या डोळ्यासमोर खूप गरिबीत खूप कष्टात दिवस काढलेले दोघं मायलेकं आमच्या रूममध्ये राहत होते. सकाळ संध्याकाळ माझ्या आईवडिलांचं दर्शन होत होतं. आमचे भाऊ पण समोरून नेहमी त्यांच्या निदर्शनात असायचे सकाळ संध्याकाळ. प्रश्न आहे तर माझा भाऊ म्हणतो का श्रीमंत उच्च कोटीतली लोक क्लास वन ऑफिसर होत नाहीत. ती धनगरासारखी मुलं ज्यांना खऱ्या मातीची नाळ माहीत आहे, जोडली आहे, त्यांना खऱ्या कष्टाचं चीज कळतं, अशीच लोक क्लास वन ऑफिसर होतात असं माझ्या भावाचं म्हणणं आहे. आणि त्यातून हा जो हिरा चमकतोय हाही त्याच पद्धतीचा आहे. तर मला माझ्याकडून, आमच्या संपूर्ण गाढवे परिवाराकडून मला त्याला खूप खूप शुभेच्छा द्यायच्या, कारण त्याचं लहानपणच आमच्या समोर गेलेलं आहे, असं एवढं याच्यात गेलेलं आहे. कारण माझी आई पण त्याला खूप जीव लावायची आणि हे सगळं करत असताना तो एवढ्या पातळी एवढा पुढं आलाय, याबद्दल मी प्रथमतः त्याला खूप खूप धन्यवाद देते. आणि पुढील आयुष्य चांगल्या प्रकारे, ज्याप्रमाणे हे म्हणालेत नागराज मंजुळे हो, असा हा नागराज मंजुळ्यासारखा हिरा चमको, अशी मी भगवंत श्रीकृष्णातर्फे, माझ्या हरे कृष्णातर्फे प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. मंगल तुलाही.
आम्ही पहाटे 6-6 वाजेपर्यंत पूर्ण आपल्या रानमाळा बेल्लेपर्यंत सगळीकडे पोस्टर चिकटवले. आळेफाटा, मंचर, इकडे जुन्नरपर्यंत पोस्टर चिकटवले. यामध्ये त्या सगळ्यांचा वाटा आहे. त्याचबरोबर श्रीनिवास गायकवाड जे आपले चित्रपटाचे DOP आहेत त्यांनी पुढे यावं पटकन. श्रीनिवास आणि तुम्ही चौघं पण पटकन या पुढे. रोहन, रवी, प्रतीक, सौरभ. मला फक्त या सर्वांचे चेहरे दाखवायचे समोर की माझ्या मागे या सगळ्यांचं सहकार्य आहे. त्याचबरोबर आपल्याच गावातले तालुक्यातले रानमाळाचे आशिष हाडवळे ज्यांनी आपल्या चित्रपटाला संगीत दिलंय तर त्यांनी सुद्धा पुढे यावं. आशिषजींनी लावलेल्या चाली इतक्या अप्रतिम आहेत की शंकरजी महादेवन, आदर्श शिंदे, ज्ञानेश्वर मेश्राम, आशिष कुलकर्णी अशा महान गायकांनी ही गाणी गायलेली आहेत. तर या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण आता सचिन दादांची शिवगर्जना ऐकून चित्रपटाला सुरुवात करूयात. सर्वांचे आभार, धन्यवाद.
सगळ्यांना जय शिवराय.
दिसशील, चला केशव आला का?
हजारो वर्षाचा संघर्ष
बरं,
ज्या माणसामुळे आपल्याला 350 वर्षापूर्वी अभिमानाने, स्वाभिमानाने, ताटमानाने जगायला शिकवलं, त्या जुन्नर नगरीमध्ये आपण आहोत.
हा ओके.
थोडीशी तब्येत डाऊन आहे माझी, पण योगीची मेहनत, तो स्ट्रगल मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी थोडा उशिरा होईना पण पोहोचलो. बाकी त्यांनी कसा स्ट्रगल केला आहे त्याचं मी साक्षीदार आहे. सगळ्यात मेन मुद्दा काय असतं की प्रत्येका आईवडिलांना वाटतं की माझ्या मुलाने काहीतरी मोठं करावं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं म्हणजे काय केलं, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. आणि मला वाटतं आपल्या आईवडिलांची मान ताठ करण्याचं काम आणि त्यांना एक वेगळा दर्जा प्राप्त करून देण्याचं काम योगेशने केलं. त्यामुळे एक वेळ जोरदार टाळ्या योगेशसाठी झाल्या पाहिजे. शिवगर्जनचा फ्लो थोडा कमी असेल पण प्रयत्न करतो, कारण बघूया आता महाराज कशी साथ देतात. उभा राहा. 350 वर्षापूर्वी ज्यांनी आपलं भविष्य जाणलं होतं ते आपण महाराजांना मानवंदना देतोय आणि मी त्याच्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे, फक्त महाराष्ट्रात नाही, जगभर. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, जळपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, रयतेचा राजा, जाणता राजा, भोसले कुलदीपक, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज के. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर. तब्येत डाऊन होती पण चौकात आलो, महाराज दिसले, ताकद आली आणि त्या ताकदीचं फळ आहे आज तुम्ही तुमच्या समोर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.